नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली जिल्हा बॉडी बिल्डर संघटनेचे जिल्हाध्यक्ष पियुष भाटे यांनी नव्यानं सुरू केलेल्या महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज या वृत्तपत्राचे उद्घाटन सोहळा आज ऑल रजिस्टर न्यूजपेपर असोसिएशनच्या मुख्य कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अध्यक्ष म्हणून सांगली जिल्ह्याचे जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे, ॲडव्होकेट अनिल कुलकर्णी, राजाराम साळुंखे, सरकारी वकील ॲडव्होकेट मकरंद ग्रामोपाध्ये तसेच राज्यभर पत्रविक्रेता संघटनेचे राज्य संघटक मारुती नवलाई, प्रमुख पाहुणे संदीप वायदंडे, मानवाधिकार जिल संघटनेचे जिल्हाध्यक्ष हे उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी साप्ताहिकेचे लवकरात लवकर दैनिकामध्ये रूपांतर व्हावे आणि हा अंक नेहमी सुरू राहावा तसेच समाजातील दुर्लक्षित प्रश्नांना वाचा फोडण्याचे कार्य करावे ही सदिच्छा व्यक्त केली. संपादकांनी हा अंक सुरू करण्यासाठी सुरू करण्यामागची पार्श्वभूमी विशद केली. तसेच क्रीडाविषयक माहिती अद्ययावत रूपात या अंकातून देण्यात येणार असल्याचं सांगितलं. उपस्थित सर्व मान्यवरांनी या शुभारंभ सदिच्छा व्यक्त केल्या. या कार्यक्रमासाठी ऑल रजिस्टर न्यूजपेपरचे राज्य अध्यक्ष विजयकुमार पोद्दार आणि राज्य सचिव दीपक ढवळे तसेच महाराष्ट्राचे विक्रेता असोसिएशनचे राज्य संघटक मारुती नवलाई, ज्येष्ठ संपादक सलीम नदाफ, ज्येष्ठ संपादक शशिकांत कुंभोज, कर संपादक डॉक्टर अनिल दबडे, संपादक जीवाय पाटील, संपादक विनायक जोशी, संघटनेचे विधी सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब वाघमोडे आणि इतर मान्यवर वाचक पदाधिकारी उप उपस्थित होते.